S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती याचे अहवाल लेखन कसे करायचे. नोव्हेंबर महिन्याचा हा अहवाल असेल, पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे अहवाल लेखनाची सुरुवात शाळेचे नाव, सभेचा क्रमांक, सभेचा प्रकार, सभेचे ठिकाण आणि सभेची तारीख हे सर्व लिहूनच करावे. यानंतर याखाली असेल ते या समितीतील सदस्यांचे उपस्थितीपत्रक, ज्यावर प्रत्येक महिन्याला आपल्याला समितीतील सर्व सदस्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. अहवाल लेखनाची सुरुवात विषयपत्रिकेने होईल. नोव्हेंबर महिन्याचे विषय पुढीलप्रमाणे असतील. पहिला विषय असेल मुलांचे स्वातंत्र्य व जबाबदारी. दुसरा विषय असेल संवेदनशील वर्तन आणि हिंसा प्रतिबंध. तिसरा विषय असेल शालेय ताणतणाव व्यवस्थापन. चौथा विषय असेल घर व आजूबाजूच्या परिसरात शैक्षणिक वातावरण निर्मिती आणि सहावा विषय असेल ऐन वेळेचे विषय. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सभेची तारीख टाकून रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली होती. मागील सभेतील इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापक यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याचे सर्वानुमते संमत करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक दोन, मुलांचे स्वातंत्र्य व जबाबदारी यांची पालकांसोबत चर्चा. या सभेत पालकांना सांगितले गेले की स्वातंत्र्य आणि जबाबदारी हे मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाचे महत्त्वाचे भाग आहेत. मुलांना स्वातंत्र्य देताना त्यांच्याबरोबर योग्य जबाबदाऱ्या सोपवणेही पालकांचे कर्तव्य आहे. मुलांना स्वतंत्र विचार करण्याची संधी दिली पाहिजे, परंतु त्यांच्यावर लक्ष ठेवणेही गरजेचे आहे. उदाहरणार्थ, त्यांना वेळेचे व्यवस्थापन, शाळेचा होमवर्क, वाचनाच्या सवयी आणि घरातील छोट्या कामांमध्ये सहभाग घेण्यास प्रोत्साहित करावे, असे पालकांना चर्चेद्वारे सांगण्यात आले. मुलांनी स्वातंत्र्याचा गैरवापर करू नये यासाठी नियम, अटी स्पष्ट करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, टी व्ही बघण्याचा किंवा मोबाईल वापरण्याचा ठराविक वेळ ठरवणे. सोबतच जर त्यांनी चुकाही केल्या तर त्यांना जबाबदारीची जाणीव होण्यासाठी प्रेमाने मार्गदर्शन करावे. स्वातंत्र्य मुलांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी देते, तर जबाबदारी त्यांना संयम आणि शिस्त शिकवते. पालकांनी मुलांच्या सकारात्मक निर्णयांना प्रोत्साहन दिल्यास त्यांच्या आत्मविश्वासात वाढ होते. स्वातंत्र्य व जबाबदारी यांचा समतोल राखल्यास मुले आत्मनिर्भर आणि जागरूक नागरिक बनतील. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक व अनुमोदक नमूद करावा.
विषय क्रमांक तीन, संवेदनशील वर्तन आणि हिंसा प्रतिबंध. या सभेत पालकांना मुलांमध्ये संवेदनशीलता आणि शांत स्वभाव विकसित करणे खूप महत्त्वाचे आहे हे सांगितले गेले. पालकांनी मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि इतरांच्या भावनांचा आदर करण्यासाठी प्रोत्साहित करावे. हिंसक वर्तन कधीही समस्या सोडवत नाही, त्याऐवजी संवाद, सहकार्य आणि सामंजस्य शिकवणे आवश्यक आहे. पालकांनी मुलांना खुला संवाद साधावा. त्यांच्या वागणुकीत बदल दिसल्यास तात्काळ लक्ष द्यावे. मुलांना चिडवणे, मारामारी किंवा इतर हिंसक कृतींवर योग्य ती शिक्षा आणि समुपदेशन आवश्यक आहे. घरातील वातावरण शांत आणि प्रेमळ ठेवल्यास मुलांवर सकारात्मक प्रभाव पडतो. शाळा व पालकांनी एकत्र येऊन मुलांच्या भावनिक आरोग्यासाठी उपक्रम राबवावेत, जसे की शांततेचे महत्त्व पटवून देणाऱ्या कथा, गटचर्चा आणि मनोविकास कार्यशाळा. यामुळे मुले संवेदनशील आणि जबाबदार नागरिक बनतील, अशी पालकांसोबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक व अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक चार, शालेय ताणतणाव व्यवस्थापन. या सभेत पालकांना शालेय ताणतणाव मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकतो, म्हणून पालकांनी तो ओळखणे आणि योग्य मार्गदर्शन करणे महत्त्वाचे आहे, यावर चर्चा करण्यात आली. तणावाची मुख्य कारणे म्हणजे अभ्यासाचा दबाव, परीक्षेची भीती, शिक्षकांची अपेक्षा आणि मित्रांशी होणारे वाद. पालकांनी मुलांशी दररोज संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. मुलांवर अभ्यासाचा अतिरिक्त ताण न आणता त्यांच्या क्षमता ओळखून प्रोत्साहन द्यावे. त्यांना वेळेचे योग्य नियोजन शिकवून अभ्यास आणि खेळ यामध्ये समतोल राखण्यास मदत करावी. शाळेत होणाऱ्या ताणतणावांवर मात करण्यासाठी पालकांनी मुलांना ध्यान, योग किंवा सर्जनशील क्रियाकलापांसाठी प्रोत्साहित करावे. तसेच शाळेतल्या शिक्षकांशी नियमित संपर्क ठेवून मुलांच्या प्रगतीची माहिती घ्यावी. शाळा, पालक एकत्र काम केल्यास मुलांचे ताणतणाव कमी होऊन ते आनंदी आणि आत्मविश्वासाने भरलेले आयुष्य जगतील, अशी चर्चा पालकांसोबत करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक व अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक पाच, घर व आजूबाजूच्या परिसरात शैक्षणिक वातावरण निर्मिती. या सभेत पालकांसोबत मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत घर व परिसराचे वातावरण महत्त्वाची भूमिका कसे बजावते यावर चर्चा करण्यात आली. पालकांनी घरात शांत, प्रेरणादायक आणि प्रोत्साहनात्मक वातावरण निर्माण करावे. मुलांना अभ्यासासाठी एक ठराविक जागा व वेळ द्यावा, जिथे कोणताही व्यत्यय होणार नाही. परिसरातील पुस्तक वाचनालय, विज्ञान प्रदर्शने आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये मुलांना सहभागी होण्यास प्रोत्साहन द्यावे. टी व्ही, मोबाईल आणि गेम्सचा अतिरेक मुलांना वाचवून त्यांना शैक्षणिक खेळ, हस्तकला आणि गटचर्चा यामध्ये गुंतवावे.
मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि त्यांना प्रश्न विचारण्यास व शोध घेण्यास प्रेरित करणे गरजेचे आहे. शेजाऱ्यांशी एकत्र येऊन अभ्यास गट, वाचन गट, प्रकल्प कार्यशाळा तयार केल्यास मुलांना शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी पूरक वातावरण मिळेल. अशा प्रयत्नांनी मुलांचा शैक्षणिक अनुभव अधिक समृद्ध करता येईल. अशा प्रकारची चर्चा या पालक सभेमध्ये करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. आणि शेवटचा विषय असेल विषय क्रमांक सहा, ऐनवेळेचे विषय. सभेत ऐनवेळी उपस्थित सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. या सभेत पालकांसोबत चर्चा करताना ताणतणाव व्यवस्थापन, शैक्षणिक वातावरण निर्मिती या विषयांवर पालकांसोबत सखोल चर्चा करण्यात आली. मुलांच्या जबाबदाऱ्याविषयी पालकांना जागरूक करण्यात आले. अशा प्रकारे सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सभेच्या शेवटी सचिव आणि अध्यक्ष यांच्या सह्या घ्याव्यात. अशा प्रकारे आपण नोव्हेंबर महिन्याचा विद्यार्थी सुरक्षा समिती अहवाल लिहू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.